Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर आज आम्ही जाणार आहोत कर्नाटक राज्यातील गोकर्ण महाबळेश्वर यांचे दर्शन घेण्यासाठी. तर आता आम्ही नाश्ता ते करून अ, बसलो तिथे गाडीमध्ये आणि आम्ही काय आंघोळ केली नाही आज, कारण की गोकर्ण महाबळेश्वर जाण्याआधी आम्ही महादेवाच्या मंदिरात जाणार आहोत. तर महादेवाच्या मंदिराच्या पुढेच एक कुंड आहे म्हणून, तर आम्ही सगळे त्याच्यामध्येच आंघोळी करणार आणि त्यानंतर मग महादेवाचं दर्शन घेऊन पुन्हा मग गोकर्ण महाबळेश्वर यांचं दर्शन घेणार आहोत. तर आता डायरेक्ट तिथेच भेटूया. तर गाईज, आता आम्ही आलो आहोत महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आणि अजून काय आम्ही दर्शन घेतले नाही, कारण की आधी आम्ही या कुंडामध्ये आंघोळी करणार आणि त्यानंतर मग महादेवाचे दर्शन घेणार. हे बघा किती मोठा कुंड आहे. तर हे बघा, हे आहे महादेव मंदिराच्या पुढचा व्ह्यू आणि इथे मस्त मस्त नारळाची झाडे, काजूची झाडे आहेत आणि खूप मोठी मोठी झाडे आहेत. आणि हे बघा, हे आहे महादेवाचं मंदिर आणि या इथं कुंडाच्या जवळच किती मोठा समुद्र आहे पहा, किती लाटा मारायला हा समुद्र. हे आहे महादेवाचं मंदिर आणि इथून जे पाणी यायले तर हे पाणी वरून म्हणजेच डोंगरावून येते आणि खूप स्वच्छ पाणी आहे बघा इथलं. आणि इथून पाणी जाते, हे बघा इथून खाली जाते पाणी, तुम्हाला दाखवते आता. बघा तिथलं पाणी त्या नळातून येऊन इथून येऊन असं खाली जाते. तर आम्ही सगळ्यांनी आता या कुंडामध्ये मस्त आंघोळी केल्यात आणि इथलं पाणी खूप स्वच्छ आहे आणि हे पाणी पण डोंगराहून वाहत इथे येते. आणि या इथे आता इथे तीन कुंड आहेत एकूण, एक मोठं कुंड आहे आणि मग एक हे बघा हे जे दिसतंय ते मोठं कुंड आहे आणि पलीकडचे दोन मग छोटे छोटे कुंड आहेत. जास्त काय गरमही नाही, जास्त जास्त थंड पण नाही. हे बघा, हे आहे पुढचं मोठं कुंड आणि या साईडला आणि पलीकडच्या साईडला छोटे छोटे कुंड आहेत. तर गाईज, मी तुम्हाला इथे महादेवाच्या मंदिराकडे येताना मी तुम्हाला इकडली वाट दाखवली नाही, तर आता जाताना मी तुम्हाला पूर्ण इथली वाट दाखवते. आणि हे बघा, हे समुद्र किती लाटा मारायला इथं आणि खूप इथे. आणि हे जे पुढे चमकुऱ्या आणि झाडे दिसायले तर ते चमकुऱ्याचे झाडे नाहीत, दुसरेच कशाचे तरी झाडे आहेत. मात्र आता मला काय त्याची नावं माहीत नाहीत. मात्र आधी आम्हाला इथे आल्यावर आम्ही जेव्हा हे झाडं बघितले तेव्हा आम्हाला असं वाटलं की हे चमकुऱ्याचे झाड आहेत. आणि या भागामध्ये ना जास्त करून खूप मोठे मोठे डोंगर आहेत आणि त्या डोंगराच्या काठालाच इथल्या लोकांनी घरं बांधलेली आहेत.
आणि इथून आता खाली जायचे आहे आणि त्यानंतर मग कलून पुढची वाट आहे. आणि पुढे जे झाड दिसायला बघा हे, तर हे काजूचं झाड आहे. तर आपल्या, अ, आपल्या घराच्या पुढे आपण आंब्याचे झाड लावतो, तसं मग इथल्या भागामध्ये यांच्या घरापुढे जास्त करून काजूचे झाड आपल्याला पाहायला मिळतील. इथे पुढे पण काजूचे झाड आहेत आणि हे पण काजूचं झाड आहे. तर कर्नाटकामध्ये काजूचे झाडं जास्त आहेत बघायला मिळतील आणि आंध्र प्रदेशमध्ये, तमिळनाडूमध्ये आपल्याला जास्त करून नारळाची झाडे, अजून बदामाची, नारळाची झाडे बघायला मिळतील तिकडल्या भागात. आणि इथे काजूची झाडे, हे बघा इथं काजूची झाडं आहेत.
याच्या आधी जाऊन आली ना ही गाडी.
इथेच एक झाड आहे, याला फळ पण आलीत, पण हे झाड कशाचं आहे मला माहित नाही. किती मोठे दगड आहेत बघा, कारण की इकडे जास्त करून डोंगरच आहे, त्यामुळे दगड तर राहणारच. कॅक्टसचे झाड बघा, किती हिरवंगार असं वातावरण आहे इकडं. बघा किती मोठे पाषाण आहेत, इकडे पण आहेत. ते बघा पलीकडे समुद्र आहे आणि या समुद्राचं पाणी हे बघा असं या नदीमध्ये उतरलं आहे. नारळाची झाडे आणि काजूची झाडे, आणि या नारळाला नारळ पण लागलेत. बघा नारळाचा पूर्ण एक घोस आहे आणि काजूला, काजूच्या झाडाला काय अजून काजू लागले नाही, तर याचा सीझन असेल या काजूचं, की ज्या सीझनमध्ये, अं, या झाडाला काजू लागतील. आंब्याच्या झाडाला उन्हाळ्यामध्ये आंबे येणं सुरू होतात, तर मग काजूच्या झाडाचं पण कोणतं तरी सीझन असेल की त्या सीझनमध्ये या काजूच्या झाडाला काजू येतील. तर गाईज आता आम्ही महाबळेश्वर यांचे दर्शन करून आलो आहोत. किती मस्त मस्त मूर्ती आहेत. हे पितळचे तांबे आणि हे कळशा पण आहेत पितळच्या.
ते बरोबर.
टॉईजचे पण दुकान आहेत खूप आणि ड्रेसचे पण आहेत पुढे. आणि इथे बघा गॉगल्स, वेस्टर्न ड्रेस. तर गाईज आता आम्ही श्री महाबळेश्वर आणि महादेव मंदिरामध्ये दर्शन करून आता गाडीमध्ये बसलो. तर आमची गाडी जिथे पार्क केली होती ती तिथून, अ, त्या मंदिरापर्यंत आम्हाला जवळपास पाचशे ते सातशे मीटर चलून जावे लागले. आणि पुन्हा मग येताना पण तसंच. आजच्या आमचे पूर्ण देव संपले आहेत, म्हणजे, अ, महाराष्ट्रातले फक्त देव राहिलेत आणि बाकी मग आंध्र प्रदेश, अजून कर्नाटका, तमिळनाडू यांच्यामधले सगळे देव झाले. आणि आधी आम्ही आंध्र प्रदेशमधील देव केले, त्यानंतर मग तमिळनाडू आणि आज आजच्या नामच्यात कर्नाटक राज्यातील पण संपूर्ण देव जे आहेत ते झाले. आज आम्हाला कर्नाटकमधून निघून महाराष्ट्रात जायला उशीर लागणार, कारण की आता आम्ही महाराष्ट्रातून खूप दूर आलो. आणि आम्ही महाराष्ट्रात गेल्यावर सगळ्यात आधी कोणत्या ठिकाणी जाणार आहोत तर ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये कळून जाईल. आणि जर तुम्हाला तो ब्लॉग बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर गाईज आता आम्ही आलो तर धनवड येथील रामलिंगेश्वर टेम्पलमध्ये. आणि स्वयंपाक पण इथेच करायचा आणि जेवण करून नंतर मग गाडीमध्ये बसून मग अ, महाराष्ट्राच्या वाटेकडे जाण्यासाठी निघायचं. आणि उद्या मग कोणत्या ठिकाणी जाणार आहोत तर ते उद्याच्या ब्लॉगमध्ये कळूनच जाईल. बघा, इथे सध्या आता कुलूप लावलं आहे या मंदिराच्या मध्ये आणि इथे गणपती बाप्पा यांची मूर्ती आहे. बघा, काळी मूर्ती आहे गणपती बाप्पा यांची. इथे एक गणपती बाप्पा यांचं छोटंसं मंदिर आहे आणि मंदिराच्या पुढे इथं एवढं वसरी आहे आणि इथून मग वर यायच्या पायऱ्या आणि इथे सगळ्या बाया बसल्यात आता. आणि मंदिरात प्रवेश केल्याबरोबर आधी इथे एक कासव आहे आणि इथं हवन कुंड आणि त्यानंतर मग पुढे रामलिंगेश्वर यांचे मंदिर आहे. बघा, नंदीबैल पण आहे एक मस्त. बघा, हे आहे मंदिराच्या मधला व्ह्यू आणि तिकडे पुजारी बसले, त्यांची खोली आहे एक. तर गाईज, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.